नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वाद वराडी ग्रामस्थांनी कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या जनावरांची गाडी सकाळच्या सुमारास पकडली. ग्रामस्थांना संशय आल्याने त्यांनी गाडीची तपासणी केली असता त्यात नऊ जनावरं निर्दयीपणे पाय बांधून पिकअप गाडीतून घेऊन जात असल्याचं लक्षात आलं. या दरम्यान गाडीचा चालक मात्र फरार आहे. ग्रामस्थांनी गाडी चांदवड पोलीस स्थानकात नेऊन तिथे सर्व जनावरांची मुक्तता केली आहे. पैशांचा आमिष दाखवून त्रेचाळीस लाखांचा गंडा घालण्याचा प्रकार कोल्हापुरात उघड झालेला आहे. दरम्यान पैशाचा पाऊस पडणार असं आमिष दाखवून त्रेचाळीस लाखांची फसवणूक केली जाते. चमत्कार करून पैशाचा पाऊस पडला जातो असं सांगून भोंदूबाबांनी त्याच्यासाठी विश्वास संपादन केला. कागल तालुक्यातील सावर्डे खुर्द येथील माजी सरपंचाची त्रेचाळीस लाख बावीस हजार रुपयांची फसवणूक, भोंदूबाबासह चौघांना कागल पोलिसांनी केली अटक. बदलापुरातून गणपती बाप्पा थेट अमेरिकेला रवाना झालेत. परदेशातल्या भारतीयांना गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी बदलापूरच्या चिंतामणी क्रिएशन्सच्या माध्यमातून दरवर्षी हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जातात. बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी गावामध्ये शनिवारी चारच्या दरम्यान चार चाकी आणि टू व्हीलरचा अपघात झाला. यामध्ये चार चाकी टू व्हीलरला धडकली. अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून दोघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास बारामती शहर पोलीस करतायत. भिवंडीतील नदीनाका येथील दुभाजकाला आदळून अनेक अपघात तर गाड्या पलटी झालेल्या आहेत. भिवंडी वाडा रोड वंजारपट्टी नाका येथील उड्डाण पुलाचा उतार या ठिकाणी असलेल्या रात्रीच्या वेळी वाहन चालकांना दुभाजक अगदी मधोमध असल्याने वाहन चालकाला अंदाज येत नाही. येणाऱ्या गाड्या वेगात असल्याने रात्री ट्रक आदळून पलटी झाला. अनेक टेम्पो ट्रक अशी वाहने पलटी झाल्याच्या घटना इथे या आधी सुद्धा घडलेल्या आहेत. या दुभाजकाची काही आवश्यकता नसताना देखील महापालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे. स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल होऊन क्रेनच्या साहाय्याने ट्रक हटवण्यात आला. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. यात कुठलीही जीवितहानी झाली नसून पावसाआधी दुभाजक हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक करतायत. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरात बेल तीर्थ येथे पाण्यात बुडून दोन मुलींचा मृत्यू झालाय. कपडे धुण्यासाठी गेले असता तोल जाऊन पाण्यात पडल्याने घटना घडली. इगतपुरी परिसरात पाण्यात पोहत असताना बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. तर अर्चना धनगर आणि तनुजा कोरडे या दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना त्र्यंबकेश्वर मध्ये घडलेली आहे आणि पोलीस या संदर्भातला अधिक तपास करतायत.
सध्या चिपळूणात जोरदार पावसाला सुरुवात झाली असून चिपळूण पोलीस यंत्रणेने आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण देणं सुरू केले आहे. चिपळूणमधील संभाव्य पूर परिस्थितीचा अंदाज घेऊन पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रेनिंग देण्यात येत आहे. असंच एक प्रात्यक्षिक गोवळकोट येथे घेण्यात आलं. पाण्यामध्ये बुडणाऱ्याला कसं वाचवावं यासाठी हे प्रात्यक्षिक घेण्यात आलं. चिपळूणचे डीवायएसपी राजेंद्र कुमार राजमाने आणि पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गोवळकोट धक्क्यावर पोलिसांच्या मोठा फौजफाट्यासह मॉकड्रिल झालं. यावेळेस चिपळूण पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी उपस्थित होते. शाळांचं नवीन शैक्षणिक वर्ष पुढील आठवड्यापासून सुरू होत आहे. मात्र मुंबई महापालिकेकडून अद्याप गणवेश आणि शालेय साहित्याची खरेदी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळे पालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना यंदाही पहिल्या दिवशी गणवेश आणि साहित्य मिळणार नसल्याचं स्पष्ट झालंय. ऑगस्टमध्ये त्यांना ते मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या मैदानात अफगाणिस्तानच्या संघाने बलाढ्य न्यूझीलंडचा चौऱ्याऐंशी धावांनी पराभव करत नवा विक्रम केलेला आहे. आधी अफगाणिस्तानच्या फलंदाजांनी दिलेल्या निर्णायक धावांचं आव्हान आणि नंतर गोलंदाजांनी केलेल्या भेदक माऱ्याने न्यूझीलंडचा धुवा उडाला. कर्णधार रशीद खान आणि फझल फारुकी हे विजयाचे शिल्पकार ठरलेत. अमेरिकेकडून झालेल्या पराभवामुळे पाकिस्तान अडचणीत आलाय. भारताविरुद्ध रविवारी न्यूयॉर्क येथे खेळवला जाणाऱ्या महामुकाबल्यादरम्यान निश्चितपणे दडपण असेल पाकिस्तानवर. आणखीन एक पराभव झाल्यास त्यांचा सुपर एटचा प्रवास थांबू शकतो. दुसरीकडे मागच्या अकरा वर्षांपासून आयसीसी स्पर्धेच्या जेतेपदाचा दुष्काळ संपवण्यासाठी आतुर असलेला भारतीय संघ आयर्लंडवर मात करत आत्मविश्वासाने सज्ज झालेला दिसतोय. भारताने बाजी मारल्यास अ गटात भारत आणि अमेरिकेचे चारास चार गुण होतील, तर पाकचे गुणांचे खातेही उघडणार नाही. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या अभियांत्रिकी विद्युतीकरणाशी संबंधित इंटरलॉकिंगची कामे पूर्ण झाली आहेत. मात्र आता या कामांमधील त्रुटी निदर्शनास आल्याने लोकल आणि लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांवर परिणाम होत असून मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. आता मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावरील तेजस, जनशताब्दी आणि मंगळुरू सीएसएमटी रेल्वे गाड्या सात जुलैपर्यंत दादर स्थानकावरच स्थगित करण्यात येणार आहेत. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी आणखी दोघांना अटक केली. मुंबई गुन्हे शाखेच्या एसआयटीने इगो मीडियाची पूर्वी संचालक जान्हवी मराठेला अटक केली होती. जान्हवी मराठेसह कंत्राटदार सागर कुंभारलाही अटक करण्यात आलेली आहे. गोव्यामधून दोघांनाही अटक करण्यात आली. या संदर्भातला तपास मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून सुरू आहे.
पावसाळा सुरू झालाय, मासेमारी बंद करण्यात आलेली आहे. याचा परिणाम मासळीच्या दरावर झालेला पाहायला मिळतोय. मासळीचे दर मागील महिन्यापेक्षा दुपटीने वाढलेले आहेत. महिनाभर मासळीचे दर चढेच राहणार असून जुलैपासून गुजरातमधून मासळीची आवक होण्यास सुरुवात होईल तेव्हा दर काही प्रमाणात कमी होतील. मात्र महाराष्ट्रात समुद्रातील मासेमारीला सुरुवात होईपर्यंत मासळीचे दर चढेच राहणार असल्याची माहिती मासळी विक्रेते देत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील सध्या सुरू असलेल्या वाकेड लांजा येथे नव्याने बांधण्यात आलेल्या महामार्गावरील मोऱ्या खचल्या असून पहिल्याच पावसात मुंबई महामार्गाची दुरवस्था झाली असं पाहायला मिळतंय आणि या कामाबद्दल वाहन चालक तसेच ग्रामस्थ प्रश्न उपस्थित करतायत. पालघर जिल्ह्याला अकरा जून पर्यंत हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी झालेला आहे. पालघरला जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट जारी झालाय. काही भागातल्या पावसानंतर अकरा जून पर्यंत जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पावसाच्या हलक्या किंवा जोरदार सरी बरसतील असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे.